चाळीसगाव शहरातील मुंबई police दलात कार्यरत असलेला शुभम आगोणे याचा मकर संक्रांतच्या पूर्वसंध्येला खून करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपींपैकी काही आरोपी अद्यापही फरार आहेत. याकरता चाळीसगाव वासियांनी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. हजारोंच्या संख्येने चाळीसगावकर मोर्चात सहभागी झाले. 22 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता अहिल्यादेवी होळकर चौक, बाजारपेठ, स्टेशन रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आक्रोश मोर्चा काढून निदर्शने करण्यात आली. मोर्चात फरार आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी, आरोपींची केस जलद न्यायालयात चालवण्यात यावी, आरोपी हे परंपरागत सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी, आरोपी हे परंपरागत समाजविघातक प्रवृत्तीचे असून सराईत गुन्हेगार आहेत, त्यांना खटल्यामध्ये फाशीची शिक्षा करण्यात यावी, अशा प्रमुख मागण्यांचा या मोर्चात सहभाग होता. मोर्चात सर्व जाती धर्माचे महिला पुरुष सहभागी होते. यावरून मयत शुभमचा स्वभाव शांत, मनमिळाऊ, परोपकारी आणि स्मितभाषी होता हे नक्की. CSN News Marathi, Chalisgaon.
Already तडीपार झालेला गुंड, हद्दपार केलेला गुंड, पोलिसांनी या शासनाने या कायद्याने त्याला या ठिकाणी हद्दपार केलं होतं. परत कसं काय चाळीसगावमध्ये आला हा प्रश्न समाजाच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. जर वेळीच ही प्रवृत्ती ठेचली गेली असती तर आज शुभमचा जीव त्या ठिकाणी गेला नसता. आणि मग आम्ही भाषण करायचे, आम्ही आक्रोश करायचा, कोरडे अश्रू पुसायचे. ज्याच्या जीवावर मित्र आज आम्ही येऊ बोलू, पण शेवटी ज्याचं जातं ना त्याला कळतं. आणि म्हणून किती शब्दातून आणि किती भाषणातून बोललो तर हे दुःख भरून निघू शकत नाही. एवढी मोठी पोकळी, एवढा मोठा आघात त्या परिवार झाला आहे. ती लेक माझी, आमच्या दरेगावची, आमचा जावई शुभम.
आज या प्रवृत्तीला ठेचण्यासाठी मी प्रामाणिकपणे आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी सांगतो की जर कायद्याच्या कचाट्यातून जर सुटत असेल, कायदा काय सांगतो, जे अंतर्मन सांगतो, जे सत्संग बुद्धी सांगते, जे सज्जन माझा विचार सांगतो, आणि पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे सदरक्षण आहे खल निग्रहण आहे, म्हणजे सज्जन शक्तीतून वाईट विचाराला रोखण्याचं काम केलं पाहिजे. आणि जर कायद्याच्या पळवाटीतून जर कधी त्या ठिकाणी कोर्टाच्या वेगवेगळ्या पद्धतीने पळवाट काढून जर हा गुंड ही प्रवृत्ती जर त्या ठिकाणी पुन्हा समाजामध्ये ताट मारणे जगण्याचं बळ घेत असेल तर आपण कदापि त्या ठिकाणी सहन करणार नाही, हे पण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि म्हणून या प्रवृत्तीला ठेचण्यासाठी आज आपण चाळीसगावकर एकत्र आलोय. कालच मी त्या मेडिकल ऑफिसरला त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं, 5 वाजेपर्यंत संध्याकाळी जर तो दवाखाना बंद झाला नाही तर 5 वाजता तुला सस्पेंड करत त्या ठिकाणी 5 वाजता त्या ठिकाणी त्याला आदेश केले की तो दवाखाना बंद झाला पाहिजे. 2 नंबरचे धंदे करायचे, तरुणांना वेगवेगळ्या पद्धतीने धंद्याला लावायचं, त्या ठिकाणी काळा पैसा कमवायचा, ताट मानेने फिरायचं, पांढरे कपडे घालायचे आणि निष्पाप जीव घ्यायचे, ही प्रवृत्ती सहन करून घेणार नाही. त्या ठिकाणी जो कोणी अधिकारी असेल ज्याच्या कोणाच्या मध्ये हे सगळे 2 नंबरचे धंदे चालत असतील त्या संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा सोडणार नाही, हे पण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. कारण की आज राब राब राबायचं हा आमचा समाज बघा, तो त्या ठिकाणी धनगर समाज असो किंवा कुणी असो, कष्ट करायचे, घाम गळायचा, पोटाची खळगी वळायची, 12-12 तास मेहनत करायची, या हरामखोरांनी चिट्ट्या फाडायच्या, हरामाचा पैसा कमवायचा आणि निष्पाप मुलांना मारायची ताकद, ही हिंमत कुणामुळे येतो यांच्यामध्ये? काय एवढी यांची हिंमत होते? कसं काय यांच्या तलवारी हातामध्ये येऊन यांच्या तलवार उचलण्याची हिंमत यांच्यामध्ये होते? की आम्ही राज्यकर्ते त्याला जबाबदार असतो, कारण की तुम्ही आम्हाला निवडून दिला, आम्ही आमदार, खासदार, मंत्री, आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत. तुम्ही आम्हाला जबाबदारी दिली, आमची जबाबदारी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या ठिकाणी आज विविध एक टाइम बाउंड कालावधीमध्ये याला फाशीच्या या ठिकाणी चढवलं गेलं तर ठीक, नाहीतर कायद्याच्या पलीकडे अंतर्मनाने आपण त्या ठिकाणी आपण वापर करू, पण या प्रवृत्तीला ठेचल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीने योगीजी राज्य करतायत, कोणी असो, जो गुंड असो, कायद्यात असो, कायद्यात नसो, जो गुंड आहे, जो समाजाला घातक आहे, जो विघातक आहे, ती प्रवृत्ती त्या ठिकाणी ठेचली गेली पाहिजे आणि ती ठेचण्याचं काम आपण सगळे करू, हा विश्वास आज या ठिकाणी देतो. आणि
ह्या अण्णा कोळी सारख्या रावणाचा तुम्ही राम बनून याचा आणि याच्या मुलांचा बंदोबस्त करावा. याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, यांच्या अवैध धंदे आहेत, याला कोणत्या कोणत्या नेत्यांचं पाठबळ आहे. हा 35,000 याच्यापेक्षा जास्त मतदारसंघ असणारा धनगर समाज हा प्रत्येक नेत्याच्या पाठीमागे उभा असतो. पण येत्या 2 वर्षामध्ये धनगर समाजाचे 2 सुपुत्र, एक वाघळीचा आमचा मित्र आणि एक शुभम भाऊ, या दोघं समाजाच्या पुत्रांना या नराधमाकडून अशी हत्या करण्यात आली. याच्या पुढे धनगर समाजावर जर असा अन्याय झाला, आतापर्यंत आम्ही तुमच्या सोबत होतो, हातात काठ्या नाही तोंडात प्रेमाची भाषा होती, पण चाळीसगाव तालुक्यात याच्या पुढे धनगर समाजाच्या मुलावर किंवा समाजावर अन्याय झाला, चाळीसगाव पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, हातात कुऱ्हाडी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याही नेत्याचं पाठबळ असेल त्यांनी त्याचं राजकीय अस्तित्व संपवून टाकावं.